Hello everyone, welcome back to my channel. तर मग मी कामावरनं येताना ना मच्छी घेऊन आली होती, बांगडा. आज फ्रायडे आहे तर बोलली चला मग मच्छीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते की मी कशी मच्छी फ्राय करते. खूप सोप्या पद्धतीने करते, कोणतंही रॉकेट सायन्स नाही आहे. तुम्ही पण अशी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कशी बनवतात किंवा तुम्ही माझ्यासारखी ट्राय केलीत का, आणि जर केली असेल तर कशी झालेली ते पण मला नक्की शेअर करा. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब पण करत जावा. तर मग आता बघूया आपण, मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवणार आहे. आणि मी मच्छी 1 किलो आणली आहे, 1 किलो बांगडे मी घेतले कारण मला काकीकडे पण द्यायचे होते आणि माझ्या घरी पण फ्रेंड्स येणार होते जेवायला. तर पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल कसं बनवलं, काय केलं. तर जर तुम्ही पण बिगनर्स असाल, तुम्हाला पण मच्छी येत नसेल तर तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करा. आणि घरातले सगळे वस्तू आहेत, असं काही नाही आहे की मी बाहेरून काहीतरी वेगळं आणलं आहे. तर चला मग बघूया आता.
आता टोपामध्ये मी बांगडे पहिला काढून घेतले आणि एकूण 9 बांगडे होते. 1 किलोमध्ये 9 बांगडे बसले होते आणि फ्रायसाठी मी त्याला कट केलेले आणि बांगडे चांगले मोठे होते. मग त्याला पाण्यात टाकून ठेवलं थोडा वेळ, मग त्याला साफ करायला घेतलं आणि आतमधली जी पण घाण असते ना बांगड्यातली ती सगळी काढायची असते, तर बांगडे कडू लागतात. त्याच्यामुळे मच्छी साफ करताना नीट काळजी घ्यायची. आणि मग मस्त अशी मी मच्छी पूर्ण साफ करून घेतली, त्या आतमधलं सगळं काढून टाकले जी पण घाण होती ती. त्याच्यानंतर मग बघितलं ते आता बांगडे एकदम साफ क्लीन झाले होते. मग आता बांगड्याला मी मीठ लावून ठेवलं कारण बांगड्याचं मोठी साईज होती त्याच्यामुळे आतमध्ये मीठ लागलं पाहिजे. मग मीठ लावून थोडा वेळ ठेवून दिलं. एक साईडला मॅग्नेशनसाठी मालवणी मसाला, तिखट मसाला, थोडीशी हळद घेतली होती आणि आले लसूणची पेस्ट घेतली होती, ती तुम्ही स्किप करू नका. आणि कोकमचं आगळ घेतलं होतं, नसेल तर तुम्ही लिंबू किंवा चिंच यूज करू शकता. मीठ घेतलं होतं, त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकलं होतं आणि मग हे सगळं मस्तपैकी मिक्स करून घेतलं होतं. आणि आता आपलं मॅरिनेशनचा मसाला रेडी झाला आहे. मग एक एक करून बांगड्यांचं जे कट होतं किंवा आतमध्ये सगळं भरून घेतला होता, सगळीकडे लागेल असा. आणि मग फटाफट सगळ्या बांगड्यांना तो मी मसाला लावून घेतला. आणि मसाला तुमच्यानुसार तिखट वगैरे तुम्ही करू शकता, तिखटच चांगलं लागतं. आणि मस्त असे आपले मॅरिनेशन करून बांगडे रेडी झाले होते आणि मस्त दिसत होते. त्याच्यानंतर 5-10 मिनटं ना थोडं फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे मसाला त्याला चांगला लागेल. मग बांगडे आता रेडी झाले होते, मी बाहेर काढले आणि मग फ्राय करायला थोडा रवा घेतला, त्यात मसाला टाकला, मीठ टाकलं होतं आणि मस्त मिक्स करून घेतलं. आणि आता हे आपलं कोटिंग असणार आहे बांगड्यासाठी. मग याच्यामध्ये मी पहिला एक साईडला तेल गरम करत ठेवलं, कारण तेल गरम करत होईपर्यंत मी बांगड्याला घेऊन रव्यामध्ये पूर्ण कोट करून घेतलं होतं. आणि कोटिंग ही चांगली दाबून दाबून करा, जेणेकरून ती पूर्ण बांगड्याला मिळून येईल आणि मग बांगडे क्रिस्पी होतील. अशा प्रकारे मी कोटिंग करून घेतली होती आणि मग एक एक करून मी तव्यावरती बांगडे तेलामध्ये टाकले होते आणि मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायचे बांगडे दोन्ही साईडून. बघा, अशा प्रकारे बांगडे एक साईडला फ्राय होत होते मस्त असे आणि बांगडे मस्त असे क्रिस्पी झाले होते, खालून तुम्हाला दिसतच असेल आणि खरंच खूप छान झाले होते. एक साईडला मी इथे डाळ फ्रायची तयारी करायला घेतली. मग इकडे बांगडे फ्राय होत होते, इथे माझी डाळ झाली होती आणि बघा मस्त असे बांगडे फ्राय रेडी होते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि या जेवायला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.